जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 1 मार्चला म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोझे रेठरे धरण मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहण्यासाठी खालती गेले होते. मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रेठरेकरांच्या महिब्याची व पिस्टनची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या गट क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. मित्रांनो, गट क्रमांक 6चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व सर्जाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये सर्जा बकासूर विरुद्ध पिस्टन आणि मैब्या या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. मात्र कालांतराने आजच्या या गट क्रमांक 6मध्ये मैब्याच्या व पिस्टनच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला होता आणि त्यामुळेच या गट क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व सर्जाची या गट क्रमांक 6मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जिथे होतच असते. त्यामुळे नक्कीच आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजे सर्जा आणि बकासूर येत्या मैदानामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळतील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.